हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? आणि पण बरे. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? मला तर नाही झाला अजून. आज नाश्त्याला बघा काय बनवलं. आज शेवळ्या बनवल्यात नाश्त्याला. भाजी चपाती पण बनवली, पण शेवळ्या पण केल्यात मी. आरोहीला शेवळ्या खाऊ वाटल्या होत्या, तर मी गावावरून शेवाळ्या ते नाही का ह्याच्या असतात गव्हाच्या, मैद्याच्या, रव्याच्या, त्या आणते ना, तर त्या आहेत थोड्याशा उरल्यात, पण त्याला आता इकडे उष्ण हवेमुळं थोड्याशा अशा ही झाल्यात, वास मारल्यासारखे, म्हणून त्या त्या करायला लावल्या होत्या तिने. त्या म्हटलं त्या खराब झाल्यात, तर म्हणून मी या नाही का खिरीला आणून ठेवते घरात, त्या शेवाळ्या केल्या नाश्त्याला. आता तिला आज लवकर आली शाळेतनं, तर तिला देणार त्या, आणि मी पण घेतलं खायला. या नाश्ता करायला. सकाळपासून आता आंघोळ झाली, स्वयंपाक वगैरे झाले, केस धुतले जात, कसे केस झाले, केस करायचे अजून, पण म्हटलं पहिलं नाश्ता करून द्यावा. सुकले केस असेल बस स्वयंपाक होईपर्यंत. आता सुकले, आता केस करायचे.
घामाने वल्ली झाली.
आरोही खाती बघा शेवाळ्या, लाजती बरं का ती, म्हणून गपची व्हिडिओ काढला तर हसायला लागली आता. हसती. कशा शेवाळ्या आरोही?
चांगलं आहे.
शेवाळ्यामध्ये तूप टाकले, म्हणते मम्मी दूध का टाकलं? दूध नाही टाकलं, तिला वाटत होते तुपाची चव, गावरान तुपाची चव वेगळीच लागते ना. आणि हे बघा आरोही ह्याच्याने हवा घालत बसली ती. पंखा आहे कसं गं खोल आरोही. हे IPL मॅचला गेले होते ना पोरं, तेव्हा तिकडे त्यांना हे मिळालं होतं का ते नाही का हे असतं जपान चायनाचे लोक असतात हवाई करतात तसे.
चायनावाले लोक.
मला तो खोलाय पण नाही आलं, आरोहीने पटकीने खोललं. तिला ना आदित्यला ते गेलं होतं ना IPL तेव्हा मिळालेले. छान आहे ना? मला तर काय खोलाय बी नाही आलं. असं असं ना. हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. संध्याकाळचे 6 वाजले आणि हे वेगळं काहीतरी तुम्हाला बघा वाटतं आणि काय विद्याताईंनी काय दाखवलं ते. हे आमच्या इथं आज ना संध्याकाळी असे येतात हे नियमित लोक, असे लहान मुलांना नाश्ता वगैरे देतात. मुलांना नाश्ता घेऊन आलेले, लाईन लावलेली.
खूप छान काम करतात, ते पुण्याचं काम आहे. म्हणजे काय.